नमस्कार, Gayatri's Food Treasureमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पोकळ्याची भाजी. पोकळ्याची भाजी येथे मी सर्वप्रथम धुवून आणि निवडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही भाजी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. पोकळा ही तांदूळजा, माठ आणि राजगिरा यांच्याशी साधर्म्य असणारी एक पालेभाजी आहे. तर आता आपण गॅसवर कढई तापायला ठेवायची आहे आणि त्यात आता मी एक पळी तेल घालत आहे. तेल तापून झाल्यानंतर त्यात जिऱ्याची फोडणी द्यावी. त्यानंतर येथे मी थोडे लसूण आणि दोन मिरच्या चिरून घेत आहे. तर या ठिकाणी आपल्याला फक्त लसूणच ठेचून घ्यायचा आहे, मिरच्या नाहीत. ठेचलेला लसूण तेलाच्या फोडणीत घालायचा आहे आणि त्यानंतर चिरून घेतलेल्या मिरच्या घालाव्या आणि जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यावे. लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर कढईमध्ये चिरून घेतलेला पोकळा घालावा. ही भाजी कांदा व टोमॅटो घालून केली तरी चालते. आता ही भाजी चांगली परतून घ्यावी आणि कढईवर झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिट वाफ द्यावी. त्यानंतर भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून जरा परतून घ्यावी. तर आता ही आपली ही भाजी शिजून तयार झालेली आहे. तर आपण कढईमधून एका पातेल्यात काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही पोकळ्याची भाजी तयार करून झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तर please like, share and subscribe करायला विसरू नका. Thank you.